नमस्कार. इकडे सारंग ऐश्वर्याला बोलत असतं की ऐश्वर्या खरंच माझं चुकलं, मी खरंच चुकलो आहे आज. तेव्हा ऐश्वर्या म्हणते काय झालं सारंग? तेव्हा सारंग म्हणतो मी असं ओवीवर नको ओरडायला पाहिजे होतं. ओवी ते खरंच खबऱ्या काढायला नव्हती आली, अहो ती तिच्या आजीला भेटायला आली होती आणि मी मूर्खासारखं तिच्यावर ओरडलो, तिला रडवलं मी, खरंच माझं चुकलं आहे. तेव्हा लगेच ऐश्वर्याला राग येतो. ऐश्वर्या म्हणते सारंग झालं तुमचं परत सुरू ओवी पुराण, नुसतं ओवी ओवी. अहो ती लहान आहे म्हणून काय आलं, लहान आहे म्हणून सर्वांनाच तिची काळजी वाटते, लहान आहे म्हणून सर्वजण तिच्याशी प्रेमाने वागतात. पण सारंग एक गोष्ट लक्षात ठेवा, लहान काटा देखील टोचल्यावर त्रास देतो. म्हणून कशावरून तिच्या आई बाबा तिच्या स्कूल बॅगमध्ये फोन रेकॉर्डिंगवर टाकून इकडे पाठवत नसतील. आणि आपल्या आई साध्या आहेत हो, भोळ्या आहेत. आणि आपण जे काही डिस्कशन करतो ना आपल्या कामाचं, ते कशावरून ते फोनमध्ये रेकॉर्ड होत नसेल आणि ती जाऊन तिच्या आई बाबांना दाखवत असेल. अहो हाच विचार करा ना, दरवर्षी मिळणारं टेंडर आज त्यांना मिळालं आहे, नाहीतर दरवर्षी एक वर्ष असा गेला नाही की आपल्याला मिळालं नाही, पण यावर्षी त्यांना मिळालं. कोणामुळे? सारंग म्हणतो ओवीमुळे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते एक्झॅक्ट ओवीमुळे, त्यामुळे आता सारखं ओवी ओवी करू नका. तेवढ्यात तिथे शरू येते आणि म्हणते ऐश्वर्या तोंड बंद ठेव, काय ग दादाचे कान भरतेस तू, लाज नाही वाटत दादाचे कान भरायला? तेवढ्यात तिथे सौमित्र, अवंतिका, आजी सर्वच जण येतात. सौमित्र म्हणतो शरू काय झालं? तेव्हा शरू म्हणते अरे दादा ही ऐश्वर्या ना एक नंबरची खोटारडी आहे, अरे बघ ना सारंग दादाचे कान भरते. तेव्हा अवंतिका म्हणते हो हो ती तशीच आहे, पण हे सारंग भाऊजींना समजत नाही ना. सारंग भाऊजी ऐश्वर्या बोलेल तसंच वागतात. तिने जरी जीव द्यायला सांगितला ना, विहिरीत उडी मारायला सांगितली ना तरी ते करतील, विहिरीत उडी मारतील. तेव्हा शरू म्हणते अरे दादा हिनेच हिनेच मला दादा वहिनीच्या रूममध्ये पाठवलं होतं, त्यांच्या टेंडरमध्ये जे काही त्यांनी कोटेशन भरलं आहे ना त्या कोटेशनचे रेट काढण्यासाठी, आणि आता ती सगळा ब्लेम ओवीवर लावते. बिचाऱ्या ओवीने काहीच केलं नाही, ओवीमुळे त्यांना टेंडर भेटलं नाहीये. अरे दादा मला पैशाची गरज होती म्हणून मी आईला विचारलं, पण आई नाही म्हणाली. तेव्हा ऐश्वर्या म्हणाली मी पैसे देईन पण एका अटीवर, जर तुम्ही माझं हे काम केलं तर. कारण त्या टेंडरमध्ये भरलेले जे रेट आहेत ना त्यापेक्षा दोन रुपये कमी म्हणून ऐश्वर्याला ते रेट भरायचे होते आणि टेंडर आपल्या कंपनीला मिळवून घ्यायचं होतं. मी ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनीकडे जाऊन लपून त्या फाईलचे फोटो काढले आणि ते फोटो मी ऐश्वर्याला पाठवले आणि ऐश्वर्याने त्याप्रमाणे दोन रुपये कमीने तुमचं टेंडर भरलं. पण मी नंतर तिच्याकडे पैसे मागितले तर तिने हात वर केले आणि म्हणते कसले पैसे, मी पैसे देणार नाही, हिने हिने मला फसवलं आहे म्हणून मला हिचा राग आला आणि दादा आणि जानकी वहिनीने मला मदत केली म्हणून मी परत जाऊन जे काही सगळं सत्य हिने जे काही कारस्थान केलं होतं ना ते मी जानकी वहिनीला सांगितलं आणि जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादाने त्याप्रमाणे परत कोटेशन चेंज केलं आणि त्यांना टेंडर मिळालं. फक्त आणि फक्त या ऐश्वर्याच्या कटकारस्थानामुळे आपलं टेंडर गेलं आहे. आणि दादा तू ओवीला काही बोलू नकोस, ओवी बिचारी असं काहीच करत नाही. आता मात्र सारंगला राग येतो. सारंग येतो आणि ऐश्वर्याच्या सनसनीत थोबाडीत मारतो आणि म्हणतो की इतकं इतकं खोटं बोलता तुम्ही, अहो बिचाऱ्या ओवीवर एवढा ब्लेम लावता, माझे आता डोळे उघडले आहेत खरंच. अजूनपर्यंत सगळी कटकारस्थानं तुम्हीच केली असणार. अहो ऐश्वर्या, काय गरज होती तुम्हाला दादा वहिनीच्या कोटेशनचे रेट मागवायचे? अहो आपण आपले रेट भरले असते ना. खरंच आज तुमच्यामुळे आपल्या हातून टेंडर गेलं आहे, खरंच तुमच्याकडून मला ही अपेक्षा नव्हती. असं म्हणून सारंग तिथून रागाने निघून जातो आणि ऐश्वर्या खालीच कोसळते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.